कधीच वाया जात नाही पुस्तकाचे पैसे, कारण पुस्तकं जुनी कधी होतच नाही, अक्षर कधीच जुनी होत नाही. पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा पाहिजे, कधीतरी त्याला असं वाटेल की रोज घरात दर महिन्याला नवीन पुस्तक येतं घरात. आपण मुखपृष्ठ बघूया, मलपृष्ठ बघूया, आतली चित्र बघूया. त्या मुलाला एखादं चित्र त्यातलं हुबेहूब काढण्याची आवड लागेल, एखादा सहज त्या कवितेत गुंतून जाईल आणि हळूहळू पुस्तकाचं अद्भुत जग त्याच्यापुढे उलगडायला लागेल. हे काही जादूची कांडी फिरवण्यासारखं नाहीये की एका दिवसात त्याला वाचन येईल, एका दिवसात त्याला पुस्तकाचा लळा लागेल. हे हळूहळू टप्प्याटप्प्याने पुढे जाणारी प्रक्रिया आहे. याला आपली सुद्धा संयम, आपली सुद्धा सहनशीलता फार महत्त्वाची आहे. मला वाटतं ही सुरुवात आपण प्रत्येकाने करावा. वाढदिवसाला भेट देण्याच्या ऐवजी आपण रिटर्न गिफ्ट देतो, तुम्ही पुस्तकं द्या ना, छोटी छोटी पुस्तकं द्या, तुमच्या आवाक्यात येतील अशा किमतीतली पुस्तकं द्या. पण कुठेतरी सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे असं मला नेहमी, म्हणजे वाचन प्रेरणा दिन असू दे, अभिजात मराठी भाषेचा दिवस असू दे किंवा जागतिक मराठी भाषा दिन असू दे, मी यावेळी नेहमी सांगतो कुठून तरी ती आपल्यापासून सुरुवात झाली पाहिजे. आता मी म्हणतोय की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे ही अभिजात भाषेचा दर्जा मिळणे ही सोपी गोष्ट नाही आहे. आपल्या ज्या राज्यघटनेने, भारत देशाने ज्या अधिकृत मान्यता प्राप्त अशा बावीस भाषा निवडल्या आहेत, त्या बावीस भाषांमधल्या अकरा भाषांना मान्यता मिळालेली आहे अभिजात भाषेची, आणि अकरा भाषांमध्ये आपली भाषा आहे मराठी. आता काय होणार आहे फायदा? आता मला मराठीतून एम ए करायचं आहे, मला मराठीतून पीएच डी करायचं आहे, तर मला महाराष्ट्रातल्याच विद्यापीठात ऍडमिशन घ्यायला पाहिजे असं काय नाही. मी दिल्लीला राहत असेल तर दिल्लीच्या विद्यापीठात सुद्धा मी मराठीमध्ये एम ए करू, मराठीमध्ये पीएच डी करू शकतो, कारण आता आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. जे आपल्या भारतामध्ये चारशे पन्नास विद्यापीठं आहेत त्या कुठल्याही विद्यापीठामध्ये तुम्हाला आता प्रवेश घेता येणार आहे. किती मोठी गोष्ट आहे, किती मोठी गोष्ट आहे. दोनशे तीनशे कोटी वर्षाला आपल्या मराठी भाषेच्या प्रगतीसाठी, त्यातल्या काही जतन करण्यासाठी चांगल्या चांगल्या गोष्टी संवर्धनासाठी मिळणार आहे. पण हे नुसतं बोलून नाही चालत, याच्यामध्ये आपला वाटा पाहिजे काहीतरी. तुम्ही पाहताय की करोना काळानंतर वर्तमानपत्र घरी यायची कमी झाली आणि लोक ई पेपर वाचायला लागली. आता तर त्या ई पेपरवर सुद्धा त्यांनी काही रुपये ठेवलेले आहेत, फी भरली की तरच तो ई पेपर तुमच्यासाठी ओपन होईल. पण मी काय म्हणतो, जर आपल्याला आपली मराठी भाषा जतन संवर्धन करायची तर एक मराठी पेपर आपण लावूया ना घरी. नाही वाचला जाणार, नुसते मथळे वाचाल तुम्ही, पण कुठेतरी ही सुरुवात आपल्यापासून झाली. म्हणून मराठी वर्तमानपत्र आपल्या घरात आलंच पाहिजे. दर महिन्याला एखादं मराठी पुस्तक आपण घेतलंच पाहिजे. आपण आता पाहतोय ग्रंथालयामध्ये पुस्तकच पुस्तकं, पण ग्रंथालयांमध्ये येणारी पावलं मात्र कमी झाली आहेत, वर्दळ कमी झालेली आहेत. ग्रंथालयात ते ग्रंथपाल वा वाचकांची वाट बघत असतात. मी कितीतरी ग्रंथालयात जात असतो.
सभासद संख्या रोडावलेली आहे, कमी कमी होत जाते सभासद संख्या. तर आपण कुठल्या तरी ग्रंथालयाचं सभासद होणं सुद्धा महत्वाचं आहे. मला वाटतं ही सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, पण दहा वर्षात आपल्या मराठी चौदा हजार शाळा बंद झालेल्या आहेत. आपल्याला मराठी माणूस म्हणून याचा कुठेतरी अंतर्मुख होऊन विचार केलाच पाहिजे. मी जेव्हा मी मराठीमध्ये मी शिक्षक, माझी पत्नी शिक्षिका आणि मला एकुलती एक मुलगी, आणि जेव्हा तिला कुठल्या माध्यमाच्या शाळेत घालायचं तेव्हा आम्ही दोघंही पती पत्नींनी जाणीवपूर्वक तिला मराठी माध्यमाच्याच शाळेत घातलं. काय नाही बिघडलं तिचं. दहावीला तिला नव्याण्णव टक्के मार्क मिळवून ती सगळ्या संकुलातून पहिली आली. आता ती I T इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला आहे. तिला काहीच मराठी माध्यमात असल्यामुळे काहीच तिचं अडलं नाही. अहो ते इतकं अस्खलित इंग्रजी बोलते की काय विचारायची सोय नाही. आपण थोडंसं जाणीवपूर्वक लक्ष दिलं आपल्या मुलाकडे तर इंग्रजीचा बाऊ करण्याचं काहीच कारण नाहीये की आपल्याला ही जागतिक भाषा, जागतिक संपर्काची भाषा, अरे ती भाषा आहे, भाषा शिकून येते पण संस्कार शिकून येत नाही. आणि मराठी भाषेतून होणारा संस्कार हा चिरकाल टिकणार आहे मंडळी. आणि म्हणून जेव्हा एखादी आई आपल्या लहानग्याला म्हणते, अरे बाबा परीक्षा जवळ आली, आई म्हणते आली परीक्षा, आता सारखा टीव्ही पाहू नको, खेळ बीळ कर सारे बंद, आता मित्रांसोबत राहू नको. आई सारखी आता अभ्यासात तुला टक्के मिळवले पाहिजे, सारखा अभ्यास कर. तर मुलगा काय म्हणतो ते फार महत्वाचं आहे. मुलगा म्हणतो, अहो माझ्यापेक्षा आईलाच माझ्या परीक्षेची भीती जास्त, अहो माझ्यापेक्षा आईलाच माझ्या परीक्षेची भीती जास्त, येता जाता उठता बसता अभ्यास कर बोलते फक्त, पण आईचे मी ऐकून सारे विचार पक्का केला मनाशी, आईचे मी ऐकून सारे विचार पक्का केला मनाशी, अहो परीक्षेची भीती कशाला जर दोस्ती माझी पुस्तकांशी, अहो परीक्षेची भीती कशाला जर दोस्ती माझी पुस्तकांशी. परीक्षेची भीती कुणाला? ज्याला पुस्तकांशी दोस्ती नाही, मैत्र नाही, त्याला परीक्षेची भीती. ज्या मुलाला तुमच्या परीक्षेची भीती व पुस्तकांशी मैत्री आहे त्याला परीक्षेची भीती अजिबात वाटणार नाही. आणि म्हणून आपल्याला भारताचे भावी आधारस्तंभ ह्या मुलांकडे पाहिलं पाहिजे आणि ह्या मुलांमध्ये मोठा वाचक घडवण्यासाठी या मुलांकडून आपण सुरुवात केली पाहिजे. आणि ह्या दिवाळी अंकाची जी परंपरा आहे ती अतिशय स्तुत्य आहे. आठशे नऊशे हजाराहून अंक अधिक निघतायत आणि अशा अंकांमध्ये आपण कुठेतरी वाचता वाचता आपण सुद्धा लिहू शकतो. बरं, यातला अंक तुमच्या आवडीनुसार सुद्धा आहे. ज्यांना कथा आवडतात तो कथेला वाहिलेला असतो अंक, ज्यांना कविता आवडतात तो कवितेला वाहिलेला असतो, ज्यांना चरित्र आवडतात त्यांना चरित्राला वाहिलेला अंक असतो. तुमच्या आवडीचे अंक, ज्यांना आरोग्य, ज्यांना अध्यात्म, ज्यांना संस्कृती, ज्यांना परंपरा, ज्यांना गड किल्ले यांची आवड आहे त्या किल्ल्यांवरचा सुद्धा किल्ला नावाचा दिवाळी अंक आहे.
लहान मुलांचे किती अंक आहेत? वयमसारखा अंक आता बंद होतोय, किती मोठं दुर्दैव आहे. का बंद होतोय म्हणतात तर आता तो छापील खर्च सगळा त्या मंडळींना परवडत नाही आणि खरंच आहे. मग अशा अंक जपण्यासाठी, त्यांचं पुनः पुनरुज्जीवन करण्यासाठी आपण आपला काय वाटा देऊ शकतो? का ते बंद बंद झाला अंक? कारण त्याची सभासद संख्या कमी आहे. जेवढे अंकाला खर्च आहे तेवढे सभासद नसल्यामुळे तो अंक तिथपर्यंत पोचत नाही, तेवढे पैसे उभे राहत नाही.
लोकांसाठी पाणी आणायला पाहिजे होतं नाही?
तर असं कुठेतरी आपण आपण विचार केला तर आपल्याला सुद्धा आपल्या खारीचा वाटा या सगळ्यांमध्ये देता येईल. आपण काय करतो? वाचन प्रेरणा दिन साजरे करतो. मराठी अभिजात भाषा दिन तर या वर्षापासून सुरू झाला, कारण दोन हजार चोवीसला आपली मराठी भाषा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि आता तीन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर आपण हा सप्ताह साजरा केला, मराठी अभिजात भाषा सप्ताह.
चोवीस
पण नुसते साजरेच करतो. आपल्या ह्या सगळ्या सणांना एक इव्हेंटचं स्वरूप येत गेलंय. शासनाने सांगितलं साजरा करा, चला कोण मिळते? आव्हाड सर मिळतील, हा ते येतात लगेच, लगेच करा आव्हाडांना फोन, ते लगेच आले इकडे, त्यांनी केलं ठोकलं भाषण, गेले निघून. काय झालं पण पुढे काय? पुढे काहीच नाही. म्हणजे मला वाटतं हा नुसता एका दिवसापुरता उत्सव न होता तो रोज आपला आत्मिक उत्सव निर्वाह व्हावा. मी रिक्षावाल्याशी बोलताना, ए बाबा तू येणार का, तो हिंदी आहे, भैया आएगा क्या उधर, आपणच सुरुवात करतो हिंदीमध्ये बोलायची. आपण कुठेतरी याची सुरुवात केली पाहिजे मराठीतून संवाद साधण्याची. तुम्ही तमिळनाडूमध्ये जा, केरळमध्ये जा, ती त्यांची भाषा सोडत नाही ती मंडळी. आपण आपली भाषा सोडून हा आपण लगेच इतर भाषेकडे वळायला बघतो. वळा, ती भाषा वाईट आहे असं कधीच म्हणणार नाही. सगळ्या भाषा आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास साधणाऱ्याच आहे, पण आपली मराठी भाषेबद्दलचा आत्मीयता, जिव्हाळा आपल्या असला पाहिजे. आयुष्यात तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे भूमी, जी जमीन आहे आपण म्हणतो, जी आपल्याला अन्न देते. दुसरी म्हणजे मायभूमी, जी आपल्याला आधार देते. तुम्ही परदेशात राहणाऱ्या लोकांना विचारा मायभूमीचे महत्त्व. अहो ते ग्रीन कार्ड होल्डर, अमुक होल्डर, तसे ही मुलं परदेशात राहतात आणि आपल्या मायभूमीची साथ सतत आतुरतेने नंतर नंतर वाट बघत असतात. आणि जेव्हा एखादा मायभूमीतला माणूस त्यांना भेटतो, त्यांना किती डोळे भरून येतात त्यांचे. मायभूमीचं महत्त्व त्यांना विचारा. म्हणून आयुष्यात तीन गोष्टी फार महत्त्वाच्या, एक भूमी, दुसरी मायभूमी आणि तिसरी म्हणजे मातृभाषा. मातृभाषा आपल्याला नुसती घडवत नाही तर आपल्याला सुसंस्कारित करते ती. अडगुलं मडगुलं सोन्याचं कडगुलं रुपयाचा वाळा तान्या बाळा चिवकाऊच्या गोष्टी या वाचत ऐकत आपण घडत जातो. आपला पिंड पोचला जातो या सगळ्या गोष्टींवर. आणि म्हणूनच याला फार महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये. आणि म्हणूनच ही मराठी भाषेसाठी आपण काहीतरी करता आलं पाहिजे. वाचनाचं महत्त्व आपल्या पुढच्या पिढीला समजवता आलं पाहिजे. फार मराठी भाषेचं वाचनाचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे. लोकमान्य टिळक म्हणायचे, मी पुस्तकांचं स्वागत नरकात सुद्धा करेल, पुस्तकांचं स्वागत नरकात सुद्धा करेल, कारण नरकाचा स्वर्ग करण्याची ताकद त्या पुस्तकांमध्ये असेल.
आणि म्हणून ज्या घरात पुस्तकं नाही ते घर म्हणजे खिडक्या नसलेलं घर आहे, हे लक्षात ठेवा. कारण जसं खिडक्या असल्या की वायुवीजन होतं, हवा शुद्ध मिळते, तसं खिडक्या नसलेलं घर असल्यावर कसं होतं, तसं पुस्तकं नसल्यानंतर असं घर होतं. माझं एक बोधाई नावाचं पहिलं पुस्तक आलं. मी जेव्हा ते पहिलं पुस्तक माझ्या शिक्षक मित्रमंडळींनी खूप उचलून धरलं, जगताप सरांनी त्याचा उल्लेखही केला की पहिलं पुस्तक मी सरांचं पाहिलं, की त्यांच्याही शाळेत त्या प्रती गेल्या माझ्या. पण त्या पुस्तक एक, एक पालक काय करायचा, मूल वाचत नाही ना तर त्याला वाचून दाखवायचा. त्यातले, अं, मला लक्षात आलं, मी काय माझं लेखन कसं करतो माहिती आहे का, जसं समोरच्यांच्या अडचणी आहे ना त्या अडचणीला उत्तर देणारं मी लेखन करायचं असं मी ठरवलं. मुलांना मोठं मोठं वाचायला आवडत नाही ना, मग थोडं देऊया. मुलांना पाच दहा पानांच्या गोष्टी वाचायला आवडत नाही, एका पानाची तर आवडेल ना. सुरुवात करूया आपण एका कमी शब्दात गोष्ट देण्याचा. मग मी तो प्रयोग केला. तो प्रयोग असा होता त्या बोधाईमधला की एक दोन विळ्यांची कविता आहे बघा. गावच्या एका घरात दोन विळे होते. गावच्या एका घरात दोन विळे होते, त्यांचे वागणे मात्र बरेच वेगळे होते. एक विळा कोपऱ्यात बसून गंजून गेला होता, तर दुसरा विळा काम करून लखलख करीत होता. एक विळा कोपऱ्यात बसून गंजून गेला होता, तर दुसरा विळा काम करून लखलख करीत होता. गंजलेला विळा एकदा लखलख त्या विळाला म्हणाला, गंजलेला विळा एकदा लखलख त्या विळाला म्हणाला, तू एवढं काम करतोस पण जाणीव आहे का मालकाला? धार लावण्यासाठी तुला दगडावर तो घासतो आणि सदानकदा कामामध्ये वापरत तुला असतो. अरे पण मी बघ कसा अगदी आरामात बसून राही, मी बघ कसा अगदी आरामात बसून राही, तुझ्यासारखे कष्ट मुळीच मला नाही. आता लखलखता विळा गंजलेल्या विळाला म्हणाला, आता लखलखता विळा गंजलेल्या विळाला म्हणाला, अरे जीवन सार्थ करायचं तर उपयोगी पडावे जनाला. मी माझ्या कामाने लोकांच्या लक्षात राहीन, मी माझ्या कामाने लोकांच्या लक्षात राहीन, नुसते गंजून पडण्यापेक्षा चांगले करून जाईन, नुसते गंजून पडण्यापेक्षा चांगले करून जाईन. मुलांना सांगावं लागत नाही की मुलांना कसे वागायचे, मुलं म्हणतात लखलखत्या विळ्यासारखे, कारण लखलखते विळे कामाच्या वेळी पुढे येतात आणि गंजलेले विळे कामाच्या वेळी दडून बसतात. हे मुलांना सारखं सांगावं लागत नाही. गोष्टी कवितांची हीच मित्रांनो ताकद आहे. एक छोटीशी बघा कविता. एकदा एक उंट वाटेने निमूटपणे चालला आणि एक गाढव त्याला शिव्या देऊन बोलला. एकदा एक उंट वाटेने निमूटपणे चालला, एक गाढव त्याला शिव्या देऊन बोलला. पण उंटाने त्याकडे लक्ष नाही दिले, उंटाने त्याकडे लक्ष नाही दिले, आपली वाट शांतपणे पुढे चालत राहिले. हे पाहून गाढवाने त्या उंटाला विचारले, मी शिव्या देत असता तू का नाही हटकले? उंट म्हणाला, उंट म्हणाला ज्याला आपले उद्दिष्ट असते गाठायचे, गाढवांच्या बडबडीकडे त्याने लक्ष नसते द्यायचे, गाढवांच्या बडबडीकडे त्याने लक्ष नसते द्यायचे. अशा छोट्या छोट्या गोष्टी कवितेत गुंफलेल्या अरे मुलांना फार आवडायला लागल्या. त्या बोधाईतल्या दोन वेळाच्या कवितेतून तर एका पालकाने मला दृष्टांत दिला की मुलाला कळलं.
तो आता कामं करायला लागला. आता जेवणाचं ताट तो आता स्वतःहून उचलून बेसिनमध्ये ठेवायला लागला. कामाच्या वेळी दडून बसायचं नाही कुठेतरी त्याला कुठेतरी आम्ही सारखं सांगत होतो, पण सांगण्यापेक्षा याच्यातून त्याला त्याचं मर्म कळलं.
कोणाला कोणाला द्यायचं?
मुलांना मुलांना ही शब्दांची ताकद आपण दाखवली पाहिजे, शब्दांचं हे वैभव आपण दाखवलं पाहिजे. पालक म्हणून हा दिवाळी अंक योजनेचं तुम्ही सगळ्यांनी सभासद व्हा. तुमच्या आजूबाजूच्याला सांगा. चव्हाण सर म्हणाले आता आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या लोकांना सभासदांना मी सांगणार आहे किंवा मी सा आपण हे सांगूया, तर तसं झालं पाहिजे.
ब्रोशर पण
वाचक वाढतील तसं मोबाईलचा परिणाम कमी होईल.
लावायचं. ब्रोशर नाही पाठवलं.
काय एक जत्रेवाला असतो बघा, त्याचा फुग्याचा धंदा असतो आणि त्याचा धंदा कमी व्हायला लागला की तो काय करायचा, एखादा फुग्याचा दोरा तोडायचा आणि तो आकाशात तो फुगा सोडायचा. उंच उडणारा फुगा बघून मुलं पुन्हा गर्दी करायची आणि मग त्याचा धंदा पुन्हा तेजीत व्हायचा. एक दिवशी असा धंदाच होत नाही असं त्याला दिसलं, त्यांनी निळ्या रंगाच्या फुग्याचा दोरा तोडला आणि आकाशामध्ये सोडला. तेवढ्यात त्याचं पाठ पाठवून असं जॅकेट कुणीतरी ओढताना पाहिलं म्हणून त्याने वळून पाहिलं, एक छोटासा मुलगा होता. तो म्हणाला, काका काका, तुमच्या फुग्यांच्या गुच्छांमधला निळ्या रंगाचा फुगा उंच उडाला, लाल रंगाचा सुद्धा उडेल का हो, पिवळ्या रंगाचा सुद्धा उडेल का हो? त्या फुगेवाल्याला त्या मुलाच्या जिज्ञासाचं कौतुक वाटलं. तो फुगेवाला म्हणाला, बाळा बाळा फुगा रंगामुळे उडत नाही रे, तो त्याच्या अंतरंगात जे काही असतं त्यामुळे तो उडतो, उंच उंच जातो. मला वाटतं आपल्याला सुद्धा उंच उंच जायचं असेल, यशाची उत्तुंग पर्वत सर करायचं असेल तर वाचनाशिवाय पर्याय नाही मंडळी. आपल्याकडे किती पैसा आहे, किती इस्टेट आहे, किती फ्लॅट आहे हे इथेच राहतं, पण आपण वाचन म्हणून किती समृद्ध होतो हे फार महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये. जेव्हा एखाद्या बोटीवर ब्याण्णव वर्षाचा माणूस काहीतरी वाचतो आणि तो नावाडी त्याला विचारतो, अहो काय तुम्ही वाचता, आता तुमचं वय किती राहिलंय? म्हणे नाही, आजच्या दिवसात हे वाचन केलं तर तेवढाच मी आजच्या दिवशी समृद्ध होऊन जाईल. मला वाटतं हे किती महत्त्वाचं आहे की तुरुंगामध्ये उद्या एका कैद्याला फाशी होणार आहे तरी तो काहीतरी वाचतोय. आपण काय म्हणू, उद्या मरायचंच आहे, काय करायचंय वाचून, उद्या आपला जीव जाणारच आहे, काय करायचं वाचून? अरे काय करायचं, पण त्या माणसाला आजचा दिवस तर सत्कारणी लागला त्याचा. आपण उद्याचा विचार करतो, आपण उद्याची काळजी करतो आणि आजचा दिवस नासवून टाकतो. तर मला वाटतं आपण आजच्या दिवसात समृद्ध होऊया, अधिकाधिक वाचन करूया, अधिकाधिक लोकांना वाचनाकडे वळवूया, तर ह्या दिवाळी वाचन योजनेचं फलित झालं असं मी म्हणेल. जाता जाता एकच सांगतो, एका चित्रकाराच्या चित्रांचं प्रदर्शन भरलेलं होतं आणि प्रदर्शन पाहायला तुमच्या माझ्यासारखे सगळे सृजन येतात आणि एक व्यक्ती त्याला म्हणते, किती सुंदर चित्र आहे तो तुमची, पण त्याहून सुंदर काय आहे माहिती आहे का, त्यातली रंगसंगती. तुम्ही कोणत्या रंगात असा कोणता रंग मिसळता की मनाला आकर्षित करून घेणारा एक वेगळाच रंग तयार होतो. तो चित्रकार त्या बाईंना म्हणतो की अहो मी असं ठरवत नाही हो की अमुक रंगात तमुक रंग मिसळावा. मी कोणत्याही रंगात कोणताही रंग मिसळतो, पण त्या रंगात माझा अंतरंग मिसळतोच मिसळतो. कारण कोणतंही चित्र बाह्य रंगामुळे कधीच सुंदर होत नाही. मंडळी, आजच्या या सुंदर मंगल अशा दिवशी आपण एक संकल्प घेऊया आणि ते काम हातात घेतल्यानंतर त्या कामामध्ये आपला जीव ओतूया, म्हणजे ते काम सुद्धा इंद्रधनुष्यासारखं नक्की फुलून येईल. ते फुलून यावं म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि बाबा बोरकरांची एक कविता आहे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, देखणी ती पाऊले जी ध्यास पंथे चालती. पाऊले कोणती देखणी आहे? जी ध्यासाच्या मार्गाने चालतात, लोभाच्या मार्गाने नाही. देखणी ती पाऊले जी ध्यास पंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. बाबा बोरकरांच्या कवितेतले देखणे पण आपणा सर्वांना लाभू दे अशा दीपावलीच्या मंगल शुभकामना देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
संपूच नाही असं वाटत होतं ना.